भेण्याची कोशिंबीर तयार असा गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमका सगळ्यांक मयमोगाचा योकार बरे सकाळ झाली असा आणि आयज दिसभरात किती जाता ते तुमका कळतले तर ब्लॉग शेवट शेवटपर्यंत पया बरे अजून हांवें च्या बी काय ना सो पिवपाची असा विचार केलो चला ब्लॉग एडिट करूया तो सो सकाळी आज ब्लॉग एडीट करता दिसता तुमकां आतां पाऊस गेलो दोन पासून कवळो जो आता तो आमच्या दारा मुखार काव काव करता असे म्हणतात की आ, आ, काव काव करता तेना ख कोणतरी योपचं असता माझ्या घरचे तर मला दिसना कोण येतले म्हणून कारण की सगळे जण आता आपल्या आप कामात सगळे बॉम्बे गेलेले कोण येतो असे दिसना कोण दिनेशच्या साईडचे कोणतरी असतले सो येस तसेही आता माझा फेवरेट सीजन तो म्हटल्या थंडीचा सीजन पण तो इतले बेगीन येऊपना पावस येतोच ह्या त... वर्ष खूप पाऊस पडलो नी पण आता असं दिसता गेलो सो पण माका दिसना अचानक दसऱ्याक तरी येतो लास्ट असं दसऱ्याक पडटा लेट सी पळया ते जी आता हा उठल्या उपरांत आम्ही मागीर च्या पिता असे असतं आणि प्रिनेश महाराज गेले आपलो प्रोजेक्ट घेऊन <laughs> आता तो रिटर्न हाडलो जे तुम्हाला दाखयता मग दाखव सुद्धा मिळू ना तुम्हाला दिनेशान घर काढलेले आज हा तुम्हाला असा भेण्याची कोशिंबीर होय खूप इझी आणि खूप बरी लागतात चला दाखवता पाच भेणी पाच स भेडी कापून दवलेली असा अशात स्वच्छ धुवून आता मी आणि हंगा मिरसांग सुद्धा ती मागीर सांगता पहिली आधी तेल घालूया मड घालूया ते आता आम्ही भेणी घालूयाच्यात आता ही भेडी बरी बरी असा आमका भाजून काढपाची असा बरी भाजून मातसो रंग चेंज जाय एक पाकिटाचे दही घेतलेले असा साखर घाललेली थोडीच घातली हांवें आणि लिमीट मीठ एकदम इल्लें वेल हे घालया जिरे पूड सगळे आमची भेंडी बऱ्यापैकी फ्राय झाली असा आता ही जाळी असा ह्याच्यावर काढता भेंडी हंगा भेंडी काढलेली असा आणि जिरे सासवां हिंग आणि दोन मिरसंगो त्याच तेलात फ्राय करता ते वही तडको असा तयार करता जाऊन एक तडको आता या बॅटरात आम्ही ही भेंडी घालूया भेंडीत हा मीठ बी काय घालू नाशिले हा okay. आता तडका असा हो, हो डायरेक्ट सोडून कोथमीर घालया आणि ही भेण्याची कोशिंबीर तयार असा ही रेसिपी तुमका कशी दिसली कमेंटात नक्की सांगा आणि तुमगे नक्की ट्राय करा फायनली माझी सगळी कामा झाली आता फ्री असा आता ब्रिनेशाची वाट पैताव वन आवर लेटर दिसन जेवण दाखवतो तुमका दा असं रोट, रोटी असा डाळ चिटकीची भाजी आणि भेंडीची कोशिंबी या चोपा 5 hours later कल हे केलं बाबा दिनेशने काल हे काम केलं मित्रांनो असं ब्लॉग आयचो दीस आय होप तुमका आयचो ब्लॉग आवडला असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळ्या फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू